नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धाविश्व मराठी या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण परभणी येथील झालेला पोलीस पाटील पेपर पाहणार आहोत. हा पेपर एकूण ऐंशी गुणांचा आहे व ऐंशी प्रश्न आहेत. तर चला पेपरला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक असलेले सप्तशृंगी देवी हे देवस्थान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे देवस्थान नाशिक या जिल्ह्यात आहे. नेक्स्ट प्रश्न, मॅकमोहन रेषा ही कोणत्या दोन देशात देशामधील आंतरराष्ट्रीय सीमा आहे? तर मॅकमोहन रेषा ही भारत व चीन यातील सीमा आहे. तीन नंबरचा प्रश्न, रजत क्रांती ही कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर रजत क्रांती ही अंडी उत्पादनशी संबंधित आहे. नेक्स्ट, संयुक्त राष्ट्रसंघाचे संघाने वर्ष दोन हजार तेवीस हे कोणते वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर हे आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून घोषित केले आहे. नेक्स्ट, गुरुत्वीय लहरीचा सूक्ष्म अभ्यासासाठी लायगो प्रयोगशाळा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात उभारण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे? तर लायगो ही प्रयोगशाळा हिंगोली जिल्ह्यात उभारण्यास पर परवानगी दिली आहे. नेक्स्ट प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात महानगरपालिका अस्तित्वात आलेली नाही? तर बीड या जिल्ह्यात महानगरपालिका नाही. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्याचे विद्यमान महसूल मंत्री खालीलपैकी कोण आहेत? तर राधाकृष्ण विखे पाटील हे सध्या महाराष्ट्राचे विद्यमान महसूल मंत्री आहेत. नेक्स्ट, भारतीय वंशाचे ऋषी सुनक हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? तर हे ब्रिटनचे पंतप्रधान आहेत. नेक्स्ट, दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्रातील उत्कृष्ट योगदानाबद्दल दिले दिला जातो? तर हा पुरस्कार चित्रपटासाठी दिला जातो. Next, I C C cricket world cup दोन हजार तेवीसमधील मॅन ऑफ the series म्हणजेच मालिकावीर हा पुरस्कार कोणत्या खेळाडूस मिळाला? तर हा पुरस्कार विराट कोहली या खेळाडूस मिळाला. नेक्स्ट, जम्मू काश्मीरला विशेष राज्याचा दर्जा देणारे राज्यघटनेतील कोणते कलम रद्द करण्यात आले आहे? तर तीनशे सत्तर हे कलम रद्द करण्यात आले आहे. नेक्स्ट, जागतिक आरोग्य दिन कधी साजरा करण्यात येतो? तर जागतिक आरोग्य दिन हा सात एप्रिल या दिवशी साजरा करण्यात येतो. नेक्स्ट, महाराष्ट्र शासनाने महिलांना एस टी बसमधून प्रवास करताना तिकिटामध्ये पन्नास टक्के सवलत देणारी जी योजना सुरू केली आहे तर तिला काय म्हणून ओळखले जाते? तर महिला सन्मान योजना म्हणून तिला ओळखले जाते. नेक्स्ट, महाराष्ट्र शासनाने दोन हजार तेवीसमधील विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोणत्या शहरात पार पडले? तर नागपूर या शहरात ते पार पडले. नेक्स्ट, महाराष्ट्रात महसूल दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर महसूल दिन हा एक ऑगस्ट या दिवशी साजरा करण्यात येतो.
नेक्स्ट, डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये कोरोना विषाणूचा कोणता नवीन व्हेरियंट आढळून आला होता? तर जे एन वन हा नवीन व्हेरियंट आढळून आला होता. नेक्स्ट, महाराष्ट्रातील प्रसिद्ध पर्यटन स्थळाबाबत खालीलपैकी चुकीची जोडी शोधा. तर लोणार सरोवर बुलढाणा हे बरोबर आहे. औंढा नागनाथ हिंगोली हे पण बरोबर आहे. चिखलदरा अमरावती हे पण बरोबर आहे. तर महाबळेश्वर हे सातारा जिल्ह्यात आहे, त्यामुळे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, राष्ट्रीय मतदार दिवस किती तारखेला साजरा केला जातो? तर राष्ट्रीय मतदार दिवस हा पंचवीस जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. नेक्स्ट, परभणी जिल्ह्यात एकूण किती महसूल उपविभाग आहेत? तर एकूण चार महसूल उपविभाग हे परभणी जिल्ह्यात आहेत. नेक्स्ट, घरमालकाने घराचे मासिक भाडे दहा टक्क्याने वाढविले तर पूर्वीचे भाडे तीनशे पन्नास रुपये असल्यास आताचे भाडे किती रुपये झाले? तर तीस तीनशे पन्नासचे तीनशे पन्नासचे दहा टक्के काढायचे तर पस्तीस येतात. तीनशे पन्नास आणि पस्तीस म्हणजे तीनशे पंच्याऐंशी, तर तीनशे पंच्याऐंशी हे योग्य उत्तर आहे. तर नेक्स्ट, खालील किती वाजता घड्याळाच्या दोन काट्यात काटकोन होईल? तर नऊ वाजता काटकोन होतो. नेक्स्ट प्रश्न बघा, दोन संख्यांचा लसावी चारशे ऐंशी तर मसावी बारा आहे. एक संख्या शहाण्णव असल्यास दुसरी संख्या कोणती? तर आता हे मांडून घ्यायचं, एका साईडला लसावी मसावी आणि दुसऱ्या साईडला एक संख्या आणि दुसरी संख्या. हे बघा, चारशे ऐंशी गुणिले बारा बरोबर शहाण्णव गुणिले दुसरी संख्या म्हणजे आपण एक्स पकडू. हे बघा, बारा आठी शहाण्णव आणि आठ संग अठ्ठेचाळीस आणि शून्य, तर दुसरी संख्या ही साठ आहे. नेक्स्ट, एक मोटारसायकल एका मिनिटात वर्तुळाकार मैदानात पाच फेरी पूर्ण करते तर एका तासात ती किती फेरी पूर्ण करेल? तर बघा, एका मिनिटात पाच, तर साठ मिनिटात किती करेल? पाच सक तीस आणि शून्यला शून्य म्हणजे तीनशे फेरे पूर्ण करेल. नेक्स्ट, एका कार्यालयाचा आठवडा शुक्रवारपासून सुरू होतो तर त्या कार्यालयाचा आठवड्यातील पाचवा दिवस कोणता? तर बघा, शुक्रवारपासून पाच दिवस समजा, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार तर मंगळवार त्या आठवड्याचा पाचवा दिवस असेल. नेक्स्ट, एकशे आठ गुणिले पंधरा गुणिले झिरो, तर कोणत्याही संख्येला झिरोनं गुणल्यास उत्तर हे झिरोच येते, त्यामुळे चार क्रमांक बरोबर आहे. नेक्स्ट, एका वर्तुळाचा परिघ चौवेचाळीस सेंटीमीटर असल्यास त्याचा व्यास किती? तर परिघाचं सूत्र आहे परिघ बरोबर दोन पाय आर. तर या ठिकाणी किंमत ठेवून घ्यायची, चौवेचाळीस बरोबर दोन गुणिले पायची किंमत बावीस छेद सात आणि आरला आर, आर म्हणजे त्रिज्या, तेव्हा बावीस दोन्ही चौवेचाळीस आणि बे एक बे, तर त्रिज्या येते आर बरोबर सात, तर त्रिज्या ही व्या व्यासाच्या अर्धी राहते, त्याच्यामुळे व्यास येतो चौदा. नेक्स्ट, स्वप्नील व मकरंद यांच्या आजच्या वयात सहा वर्ष फरक आहे. स्वप्नील मकरंदपेक्षा वयाने लहान आहे. आणखी सहा वर्षानंतर दोघांच्या वयात किती फरक असेल? वय किती जरी वाढलं तर फरक सारखाच राहतो, त्यामुळे फरक हा दोघांच्यामध्ये सहाचाच राहील. नेक्स्ट, या संख्यांची सरासरी काढायची तर सर्व संख्यांची बेरीज करून घ्यायची. तर या सर्व संख्येची बेरीज एकशे सव्वीस येते. एकशे सव्वीसला एकूण संख्येने भागायचं. इथं एकूण संख्या सहा आहेत, सहा दोन्ही बारा आणि सहा एक सहा, तर एकूण सरासरी एकवीस येते. नेक्स्ट, अठरा पेनांची किंमत दोनशे सत्तर रुपये आहे, तर बारा पेनांची किंमत किती? अठरा बरोबर दोनशे सत्तर, तर बारा बरोबर किती? ते सोडून घ्यायचं आहे. नऊ नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, बे एक बे, बेसकम बारा, सहा गुणिले तीस बरोबर एकशे ऐंशी, ते एकशे ऐंशी उत्तर बरोबर आहे. नेक्स्ट, गटात न बसणारे अक्षर ओळखा. तर इथं पाय हे A E I O U स्वर आहेत, तर डी ए व्यंजन आहे, त्यामुळे योग्य उत्तर ए आहे. एकोणीसशे ब्याण्णवचा प्रजासत्ताक दिन सोमवारी होता, तर त्या वर्षीचा स्वातंत्र्य दिन कोणत्या दिवशी होता? तर हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे, तर याचं योग्य उत्तर रविवार आहे. नेक्स्ट पहा, घोड्याला वाघ म्हटले, वाघाला सिंह म्हटले, सिंहाला हरिण म्हटले, तर हरणाला बैल म्हटले, तर टांग्याला काय झोपणार? तर आपण टांग्याला काय झोपतो? घोडा. तर या ठिकाणी बघा घोड्याला काय म्हटलं आहे? वाघ. तर म्हणजे योग्य उत्तर वाघ हे आहे. नेक्स्ट, एका रकमेचे दहा टक्के दराने दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज दोनशे दहा रुपये होते, तर ती रक्कम किती? यातला सोपा पर्याय म्हणजे काय करायचं, एखादा पर्याय घेऊन बघायचा. समजा एक हजार आपण घेऊन पाहिला तर एका तर दोन वर्षाचं म्हणल्यावर दो दोनदा गुणून घ्यायचं, आणि हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य आणि हे दोन शून्य आणि हे दोन शून्य. आता उरले दहा गुणिले अकरा गुणिले अकरा, दहा गुणिले एकशे एकवीस म्हणजे बाराशे दहा. तर दोनशे दहा हे व्याज लागलेलं आहे, म्हणजे योग्य उत्तर एक हजार आहे. आणि नेक्स्ट बघा, एका रांगेत मध्यभागी असलेल्या अरुणचा क्रमांक सतरावा आहे, तर त्या रांगेत एकूण मुले किती? तर मध्यभागीचा सतरावा क्रमांक आहे, म्हणजे या साईडला सोळा आहेत आणि या साईडला सोळा आहेत, सोळा आणि सोळा बत्तीस आणि हा मधला एक तेहतीस, म्हणजे मध्ये संपूर्ण रांगेत मुले हे तेहतीस आहेत. एक काटकोन त्रिकोणाचा कर्ण सतरा सेंटीमीटर असून त्याची एक भुजा पंधरा सेंटीमीटर असल्यास दुसरी भुजा किती? तर यामध्ये काय करायचं, कर्ण सतराचा वर्ग घ्यायचा दोनशे एकोणनव्वद आणि पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. तर या ठिकाणी बघा, नऊमधून पाच गेले चार, आठमधून दोन गेले सहा, चौसष्ट, चौसष्ट हा आठचा वर्ग आहे, त्यामुळे ही दुसरी भुजा आठ आहे. खालीलपैकी पर्यायातील गटात न बसणारी संख्या ओळखा. तर यापैकी सत्तावन्न ही संख्या या गटात बसत नाही, कारण या संख्येला तीन भाग जातो, बाकी संख्येला भाग जात नाही. तशाच मूळ मूळ संख्या येते बाकी. नेक्स्ट, माझी आई तुझ्या वडिलाची बहीण लागते, तर तुझी आई नात्याने माझी कोण? तर मामी लागते. नेक्स्ट, ताशी सहा किमी वेगाने ठराविक अंतर धावून जाण्यास अनिलला पन्नास मिनिटे लागतात. हेच अंतर ताशी दहा किमी वेगाने धावून जाण्यास त्यास किती वेळ लागेल? तर बघा, सहा सहा किमी वेगाने गेल्यास पन्नास मिनिटे वेळ लागतो, म्हणजे पन्नास गुणिले सहा, तर हे अंतर आहे तीनशे. तर नंतर दहा किलोमीटर वेगाने जातो म्हणजे भागिले, तर किती तीस मिनिटात पोहोचेल. नेक्स्ट, दर दोन मीटर अंतरावर एक खांब याप्रमाणे एकूण साठ मीटर अंतरावर किती खांब रोवता येतील? तर बघा, दर दोन मीटर म्हणजे साठला जर दोन भागितलं तर तीस येते आणि त्यामध्ये एक ॲड करायचं तर एकतीस खांब लागतील. नेक्स्ट, डॅडॅस हा पंचायत समितीचा पदसिद्ध सचिव असतो, तर गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा पदसिद्ध सचिव असतो.
नेक्स्ट, प्रवरा नदीकाठी वसलेल्या खालीलपैकी या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. तर नेवासे या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. नेक्स्ट, अखंड शिल्पातले प्रसिद्ध कैलास मंदिर कोठे आहे? तर हे वेरूळ या ठिकाणी आहे. नेक्स्ट, भरतनाट्यम हे लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर भरतनाट्यम हे तामिळनाडू या राज्याशी संबंधित आहे. नेक्स्ट, कोची हे बंदर भारतातील कोणत्या राज्यात वसलेले आहे? तर कोची हे बंदर केरळ या राज्यात आहे. नेक्स्ट, राधानगरी अभयारण्य हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर राधानगरी अभयारण्य हे कोल्हापूर या जिल्ह्यात आहे. नेक्स्ट, अफगाणिस्तान या देशाची राजधानी खालीलपैकी कोणते शहर आहे? तर अफगाणिस्तान या देशाची राजधानी काबूल ही आहे. नेक्स्ट, हिंगोली शहर खालीलपैकी कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर कयाधू या नदीकाठी वसलेले आहे. नेक्स्ट, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण नंदुरबार या जिल्ह्यात आहे. नेक्स्ट, काळ हे वृत्तपत्र इसवी सन अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये खालीलपैकी कोणी सुरू केली? तर काळ हे वृत्तपत्र हे शिवराम शिवराम परांजपे यांनी सुरू केले आहे. नेक्स्ट, भारतातील पहिला रेल्वे मार्ग खालीलपैकी कोणता आहे? मुंबई ते ठाणे हा पहिला रेल्वे मार्ग आहे. नेक्स्ट, मुंबईचा अनभिषिक्त सम्राट, मुंबईचे शिल्पकार म्हणून खालीलपैकी कोणास ओळखतात? तर जगन्नाथ शंकरशेठ यांना ओळखतात. नेक्स्ट, बाबा पद्मनजी लिखित पहिली मराठी कादंबरी यमुना पर्यटन ही आहे. नेक्स्ट, कोणाच्या शिफारशीनुसार भारतात इंग्रजी शिक्षण पद्धती सुरू करण्यात आली? तर लॉर्ड मेकॉले यांच्या शिफारी शिफारशीनुसार सुरू करण्यात आली. नेक्स्ट, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असे आवाहन कोणी केले होते? तर सुभाषचंद्र बोस यांनी केले होते. नेक्स्ट, स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री हे सरदार वल्लभभाई पटेल होते. नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर शिवनेरी किल्ल्यावर झाला. नेक्स्ट, महाराष्ट्रात मिठाचा सत्याग्रह खालीलपैकी कोठे झाला? तर वड वडाळा या ठिकाणी सत्याग्रह झाला. नेक्स्ट, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली होती? तर भारताचे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांनी ही घोषणा दिली होती. नेक्स्ट, पोलीस पाटलाची रजा मंजूर करण्याचे तसेच त्यांच्या रजेच्या मुदतीत दोन महिन्यापर्यंत तात्पुरती नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर हा अधिकार तहसीलदार यांना असतो. नेक्स्ट, पोलीस पाटलाचे निवृत्तीचे वय किती आहे? तर साठ वर्षे हे पोलीस पाटलाच्या निवृत्तीचे वय आहे. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथे खालीलपैकी कोणत्या संतांची जन्मभूमी आहे? तर संत जनाबाई यांची ही जन्मभूमी आहे.
नेक्स्ट, शिखाचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंगजी यांची समाधी खालीलपैकी कोठे आहे? तर नांदेड या ठिकाणी गुरु गोविंद सिंगजी यांची समाधी आहे. नेक्स्ट, केसाने गळा कापणे या वाक्याप्रचाराचा अर्थ काय होतो? तर विश्वासघात करणे हा याचा योग्य अर्थ आहे. नेक्स्ट, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे चंद्रपूर या जिल्ह्यात आहे. नेक्स्ट, मोगलाई व नवलाई हे शब्दसिद्धीच्या खालीलपैकी कोणत्या उपप्रकारातले आहेत? तर यांना प्रत्यय लागलेला आहे, त्यामुळे प्रत्यय घाटीत आहेत. नेक्स्ट, अठराशे सत्तावन्नचे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी हा ग्रंथ लिहिला आहे. नेक्स्ट, तो घोड्यास पळवतो या वाक्यातील क्रियापदाचा उपप्रकार कोणता? तर पळवतो हे प्रयोजक क्रियापद आहे. नेक्स्ट, क्षेत्रफळाचा विचार करता अहमदनगर हा राज्यातील सर्वात मोठा जिल्हा आहे. तर सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? मुंबई शहर हा सर्वात लहान जिल्हा आहे. नेक्स्ट, पाण्याचा ध्वनिदर्शक या शब्दाचा खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. तर पाण्याचा खळखळाट हा ध्वनिदर्शक शब्द आहे. नेक्स्ट, रॉकेल टाकले असते तर लाकडी पेटली असती हे कोणत्या प्रकारातील वाक्य आहे? तर हे संकेतार्थी वाक्य आहे. नेक्स्ट, डॅडॅस हा नगरपालिकेचा मुख्य प्रशासकीय अधिकारी असतो. तर नगरपालिकेचा मुख्य प्रशासकीय अधिकारी हा मुख्य अधिकारी असतो. नेक्स्ट, विजेच्या दिव्यात खालीलपैकी कोणत्या धातूची तार वापरतात? तर विजेच्या दिव्यात टंगस्टनची तार वापरतात. नेक्स्ट, गोबर गॅसमध्ये मुख्यत्वे मिथेन हा घटक असतो. ने नेक्स्ट, स्कर्वी हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर स्कर्वी हा रोग क जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. नेक्स्ट, डेसिबल हे डॅडॅस मापनाचे एकक आहे. तर ध्वनीच्या मापनाचे हे एकक आहे. नेक्स्ट, नेफ्रॉन हे खालीलपैकी कोणत्या मानवी अवयवाशी संबंधित आहे? तर नेफ्रॉन हे किडनीशी संबंधित आहे. नेक्स्ट, भारताच्या संविधान समितीचे अध्यक्ष कोण होते? तर राजेंद्र प्रसाद हे संविधान समितीचे अध्यक्ष होते. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष हे उपराष्ट्रपती असतात. नेक्स्ट, महाराष्ट्र विधान परिषदेची निश्चित केलेली सदस्य संख्या किती आहे? तर विधान परिषदेची निश्चित सदस्य संख्या ही अठ्ठ्याहत्तर आहे. शेवटचा प्रश्न, आधुनिक भारताच्या इतिहासात खालीलपैकी कोणास स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक म्हणून संबोधले जाते? तर लॉर्ड रिपन याला स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असे म्हणतात.